दोघा मिळून घे ना. दोघांनी असं हात लावा.
नाही जातो.
अरे कुठं लावलं हा काय?
अरे आयफोन दे.
अरे खेचायलाच येत नाही तो.
हा आता ठोक.
नमस्कार मित्रांनो, मी जयेश घोलप पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नव्या व्हिडिओमध्ये. तर आज आहे बारसा माझ्या बाईचा, माझ्या माझ्या मुलीचा. आणि इकडे बघता आपण आले आणायला गेलेलो होतो, तो नाव येतो ना त्याचा बारसाचा नाव डेकोरेशनसाठी तो आणायला गेलेलो लालबागला, ऑर्डर दिलेली भाऊजीने, ते आणायला गेलेलो आता. तर आता जाऊया आतमध्ये, डेकोरेशन वगैरे थोडाफार चालू केलेला आणि आता बाहेर आलेलो, फुगे वगैरे थोडेफार सजवलेले.
काय तू सांगितलं ना कसं लावायचं?
इथे डेकोरेशन चालू आहे.
हे डबल टेक.
गण्या, सिंगल व्हाईट व्हाईट सिंगल single
आला तो आला तो decoration करतोय एकदम पद्धतशीर.
Single,
ऑर्डर ऑर्डर असेल तर बोलवा.
ते तिकडं विचार.
लाईट नाही एक्स्ट्रा, तिकडची लाईटला
लाईट बी ना
लाईट आहे तरी लावत नाही आता होत.
नाही कालच येतो तरी पण.
मी काल येतो इकडे इकडे फुगं बेबीला दाखव.
दे बापे.
हे बघ फटोर बसले.
बाबे दे. दे पकड दे.
फटूर बोलतोय तुला.
काय बोला?
फटूर.
पण म्हणजे मी
आणि हा
दे ग.
म्हणजे काय असं?
काय माहिती, आमच्या गावात एकटीला बोलतात फटोर, गाडी आहे म्हणून बोलतात.
हो. आयो.
अच्छा म्हणजे तू जाडी आहेस असं म्हणतोय तो.
मी नाही फटो.
फट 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 फट.
तुम्ही फटो.
तुझं पोट बाहेर आलाय.
रोशन पण आलाय सोबत, आता रोशन सुद्धा आलेला आहे. पूर फायनली पूर्ण डेकोरेशन झालेलं आहे. हे बाहेरचं बघता, बाहेरचं मी केलं आहे. आणि जरा दोन तीन फुगं फुटल्यामुळे जरा हे झालेलं आहे.
बोलू काय चार सात आता हाय कसं हो.
ते बॅलर आणा ना मग.
आणि हा आतमधला डेकोरेशन बघता,
बघा बघा.
पाळणा पाळणा सजवायचा कार्यक्रम चालू आहे. आणि हा पूर्ण डेकोरेशनचा पूर्ण कंप्लीट झालेला आहे. हा फक्त खेचायचा बाकी आहे, मग तुम्हाला नाव समजेल काय आहे तो.
बघू खेचून.
बाय कुठं आहे? होय, बायला वरती नेले.
नाही काकी आहेत ना त्यांच्या मोठ्या
इकडे सर्व नट्टापटा करतायत.
काय माहिती विचारलो ना.
हा हा खेचायचं आहे.
खेचायचं की
खेचू मग बघू.
बघू वडाची पानं पाहिजे ना.
Ready? Are you ready? Lipstick बिस्टिक.
मी आणते खालती आता.
कशी बघताय? तर मावशीसनी रांगोळी काढताना.
ओ ग बसा. नको काढते. काय काय कपडा हा पाहिजे.
हे फुग फुटत.
चादर आहे ना, फुटणार. चादरच आहे. आता
अजून यायचे सध्या.
आता पाळणा ठेवते.
एक मिनिट बाकी आहे.
वाटलं तर कलरिंग टाको.
पण हे अशी काय इकडे पडलेली.
समोर असू दे गं, तुम्हाला येतं ते काढायचं. कुठं कोण रांगोळी काढायचं?
मग तुम्ही नाही ती काढत.
बेबीला येतात रांगोळी काढता.
काढा उंबारट्यात.
कलर नाही आतमध्ये.
हाय.
ते पाहिजे तर.
तिथं रांगोळी खाणार आहे.
ये जा करते.
मोठी नाही काढत.
खाली लावता.
हो, डिझाईन काढा फक्त.
आई आली, मावशी आली, प्रशू आली. सरबतचा हात तुमच्याकडे आहे.
मस्त आहे याला. बोलो जुबान भगवा.
Komna gang is here. Komna gang is here.
सादेव घ्या, महादेव घ्या. मला नाही आता तुम्ही घेता.
आग्या आग्या आग्या. हो.
खालून घे.
महादेव घ्या, सादेव घ्या.
सादेव घ्या.
तुम्ही बोला महादेव घ्या.
आता काय बोलू? सत्यच बोल. सादेव घ्या.
महादेव द्या मला.
महादेव घ्या.
सादेव महादेव बोला, आवाज नाही येत.
आता का परत बोलू? महादेव घ्या.
तोच बोल तू गप.
महादेव घ्या. बोल मोनी.
काय ताटात का हलत आहे?
पाच झाले, पाच झाले.
ए बाय, ते देवाची ताटाची झालं कुंकू आहे चांगला.
ठेवी तेवढी साईडला.
मग थांब, थांब, थांब,
काय फक्त नावाला
हो.
तिला घ्या.
तिला घ्या.
हा?
तिला घ्या बायला.
कपडा काढा.
कपडा काढ.
पाडलाय तो काय?
बाया असा डोका तिकडं, डोका तिकडं.
हो हो रुमालाला.
त्यांचा त्यांचा.
थांब, फ्रॉक खालून.
तुमचा पदर चांगला बा.
काय नाही हाय डोलं उघडते मस्तपैकी.
सेजल कुठं आहे?
तशीच ना करायला.
सेजल.
पाण्यात ठेव आणि मग असे खालून दे.
ते नंतर पाय हे काढा पण
हो तो वर हा होता.
फोटो काढणार गेलो कुठं? सावकाश तिकडे डोक्याला बघा.
चौकात सती. आता ठेव लाव पाण्याला. ते पण बघ गपचूप आहे.
काय करतात ते करू.
बऱ्याच होते बघ दोघी तर
मला ठेवा. झोप आहे डोल्यावर.
अरे पाण्यात टाकता डोलं तरी उघड. तुला नाही मी परत पोरीला बघते.
गा बाचकवू नका त्यांना, त्या बाचाक ते.
कोण चालत आहे बघ, दुसरं पुरुष मंडळ असेल तर घेऊन जा तिकडे जेवायला, जेवायला तिकडे बसलेत ना आणि त्यांना घेऊन जा. ते भावाच्या पण वाटतं बाकी आहेत ते गुंतवले आपले.
पोरीला ठेवले.
काढायचं नाही.
ठेव तिथे, थांब जरा.
अगं पण
ठेव.
पोरीला लागला पाय, हात हात हात.
धरून ठेवा.
कोण गो पोर आहे?
कोण आहे आता?
पोर
घ्यायला.
कोण?
बारका.
आमचा वेद आहे, वेद
आहे ना अभिज्ञाबाईंचा बारका.
हा तो आहे नरेशचा आहे.
ये लवकर, ये लवकर.
नरेशचा नको.
हा ये.
हे पकडा.
इकडे लवकर.
ये.
हा, ये.
बाबा बोचा मोठा आहे ना तुझा.
लय मोठी आहे.
हा, हा, त्याला घ्यायला सांगा मग.
ये.
ये लवकर झोका द्यायला.
ती बघ मम्मी साहेब.
या.
आहे मोबाईल.
हा हा घेईन ना या.
ये लवकर.
पाहिलं घे.
थांबा.
असा असा नाही जात तो, तिकडून येतो. असा झोका नाही हा.
पन्नास आले जा.
असा होतं.
असा कर बाबू. पाय केला लावला आणि बस झाला, बस झाला.
हा.
जा आता मोबाईल घे.
बरोबर पार आता बाय.
काढतो इथं खालती ठेवतो.
हो खाली ठेव. राहायसारखं
काढा आता बाई, ते पोरी माझ्या लागत.
आटा आहे ना तो वजन असेल ना का?
ते घुगऱ्या काहीतरी करतात नाही ते, कधी नंतर ना
झोपले.
काय घुगरे
घुगऱ्या घुगऱ्या
घुगऱ्या वगैरे सगळीकडे ठेवतात ते.
आता येत ते ठेवल्या फेकले.
ह्या काय खाली ठेवले ना.
आता ह्या देसा सगळ्यांना. पाण्या कुठं ठेवू? पाण्या पाण्याच्या जागाच नाही तर कुठं ठेवू? घ्या सगळ्यांना घुगऱ्या घ्या. हो धर.
आले आले.
लेकीच्या घुगऱ्या का पोटभर.
लकडी गाढ झोप लागले.
धर नातीच्या घुगऱ्या का.
लकडी की काठ त्याचं करत राहा रात्रभर.
ए बाय धर रिया.
होय, ए चिमणे, ए चिमणे.
ए धर. ए पप्पी.
उठ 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 उठ. नको ताई, हाय. काय नको भेटला मला. तो का भेटला? तो नको आता मला, भेटला मला.
हो नाव लिहिलं
इकडे घे. माझी तयार झाली.
आत्यात सांगत ठेवलं कानात तिच्या.
नंतर मग हे करा.
कानात
हम्म माहिती आहे.
नंतर मग आता ओपन करतील ना.
तिला सांग पहिला, माहिती आहे ना?
अरे कुणाला रसिकाला ना?
नाही केलं आम्ही घुगऱ्या.
काय माहिती
तिला आधी फोन कर, ती मोठी आहे ना.
या ग पुढे या त्या.
म्हणजे ते वहिनी करून घ्या म्हणून.
नाव आता बघ.
पंचपाल नाही आहे. इकडे येऊ की इकडे येऊ?
इकडं आवाज नाही आला पाहिजे, तिलाच सांग फक्त,
नाही पप्पे,
हा.
तो तिकडं समजेल नंतर.
द्यायला सांग तिथून मला हे नाही आहे.
इकडे तो ना ओटीवर.
तिथं द्यायला सांग.
हा, इकडेच आहे ते.
बोल काय पाहिजे बोल.
बोलली बोलली नाव बोलली. फक्त तुम्हाला सगळ्यांना इथेच दिसेल नाव.
तिला धोपटलं नाही ती.
झोपली ती.
आ येऊ हाय. ए नाही थांब.
बाई तुझं नाव काय?
ए दीदी.
तुझं नाव काय?
पूर्वी.
पूर्वी.
तिकडं वाढतंय जेवण. The less वरती
किती नारळ आहेत ताटात?
पाच ना.
हा आधी पाच भर.
कुठेच नाही. बाई इकडेच आहे नाही रुमाल दे थोडासा, रुमाल असला तर दे.
हो.
तो कपडा मी बोलली मगाशी, कपडा ओटीला ठेवा म्हणून.
घे आता ते काय थोडा टाइम जास्त
ब्लाऊज पीस पण नाही
नाही तर काय
केलाय पण नाही भेटणार.
असं हलवायचं फक्त.
मध्ये डिस्टर्ब नाही करायचं. हे साखळी तोडू नको आमची, आम्ही साखळी.
पाची भरायचं आणि तांदूळ मी तांदूळ भरायचा.
तरी पण भरायला हवं ना.
लय लवकर आला.
आता नको हात लावा, लावा.
झाली आता नाव ओपन करा.
ए जागो, ए जागो, इकडे.
आत या, लवकर या.
जा बाया.
आता ओटी भरून झालेली आहे, ओटी भरून झालेली आहे.
नाव ओपन होऊ दे चांगला चांगला.
रडतय ती.
गारो गारो.
ह्या लेट आलेल्या आहेत, ह्या सर्व लेट झालेल्या आहेत. तुम्हाला बघून घ्या, आम्ही पण लेट येऊ तुमच्या बारशाना.
हे घ्या. उकाळा आणि एकावर
ए आई, कुठे आहेत का तुम्ही? हा, भेटले भेटले. दोघांनी असा हात लावा. कुठं लावला हा काय? अरे खेळचायलाच येत नाही तो.
हा आता ठोक.
माझे
ईशानी.
ईशानी ईशानी.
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 तिच्या कानात सांगा.
ईशानी सांगितलं म्हणून. ईशानी.
आत्या कुठे? आत्या कुठे? आत्या आत्या.
आत्याने झाला सांगून पहिलं.
हो.
आमच्या बाळाचं नाव बोल.
माझ्या बाळाचे नाव ईशानी.
वहिनी जवळ ये ना. इकडे बघ, नाव तर दिसू द्या.
बाबू इकडे हो जरा.
असं म्हणा. ह्या साईडला सरळ नाव
नाव नाही दिसत आहे.
रडू बाई तुझ्यावरच गेली असेल.
तुम भी लेट हो.
नाही, आम्ही अकरा वाजता येऊन बसलो, तुम्हाला आम्ही दिसलोच नाही.
नाही, एकलेच मी बोलला तर ठीक आहे, दिसला नाही.
आम्ही लपून बसलो. हो, तिला असं हवंय, तिला असं हवंय.
दे.
हो ग. ए राणी.
हिरेन काका आले, फोटो काढ.
सुपारी घेऊन का?
जा तू घे जा. तू घेतली.
एक डोळ्याने बघते. नको नको.
वैद्या. बाईची तयारी.
बाबू रड बाहेर रडतो. या या.
अरे
हा. बस बस.
यांचा ब्लॉग चालू आहे.
कुठचा जागा? सर्व काय गेल्यावरती जेवायला बसतोय पाच वाजता.
तर उठू देवा इथून.
ईशान एक हातात पकड ना इकडे. हा एक हातात पकड.
मॉब
सूरजला विचार.
Leg piece party.
Ishani.
हम्म, ईशानी.
म्हणून नाव काय?
हम्म, मला चटणी कुठं आहे?
ईशानी काय?
शेजवान चटणी.
ईशानीला
ई- ईशानी आता ईशानीची चटणी घ्यायला लागल.
हो, माझ्या निलूला पण चटणी नाही आहे. त्याने खपली.
ऊ, ऊ.
चटणी केवढू आणले.
आता बारशाची पार्टी.
देणार का नाही?
निलूया.
संपलं.
चटणी दे मला.
तो
कोण गेला?
खा मग.
ए नीलिमा गेले.
Thank you for watching guys. Like करा, सबस्क्राईब करा आपल्या युट्यूब चॅनलला.
काय ते टाळ्या वाजवा.
वाजवा वाजवा.
क्लॅप.
ईशानी.
अरे बोला.